मी कशाला वाढवू म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. माझा नवरा स्वतः बीजेपीचे आमदार आहेत.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार archana patil यांचा एक व्हिडीओ व्हायरल झाला होता. त्यात त्यांना बार्शीमध्ये राष्ट्रवादी वाढवण्याविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यावर त्या म्हणाल्या होत्या की मी कशाला वाढवू. त्यांचं हे वक्तव्य चर्चेत आलं, व्हायरल झालं आणि त्यानंतर त्यांनी त्यावर स्पष्टीकरण देखील दिलंय. त्याआधी काय म्हणाल्या आणि नंतर काय म्हणाल्या एकदा ऐका.
तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का, कसं करणार आहे?
मी कशाला वाढवू म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चारशे पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचे आमदार आहेत आणि मला ते इकडून निवडून दिलं. मी भगवंताच्या दर्शनाला आलेले जाता आणि एक हळदी कुंकू आता मी निवडून येणार आहे. आणि मला राजेंद्र राऊत साहेबांचा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे.
मी महायुतीची उमेदवार आहेत. महायुतीचे तिन्ही पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपची मी उमेदवार आहे. आणि या तिन्ही पक्षांचं एकच लक्ष आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं करण्याचं. त्यामुळे माझ्या उमेदवारीने मी खासदार होण्याने या तिन्ही पक्षांचं वर्चस्व वाढणार आहे. त्यामुळे बाकीचा काय प्रश्नच येत नाही. माझी उमेदवारी आणि माझं खासदार होणं हे तिन्ही पक्षांची स्ट्रेंथ आपल्या धाराशिव मतदारसंघात वाढणार वाढणार आहे. आणि मी जे बोलले त्याला तोडफोड करून सोशल मीडियाच्या माध्यमातनं, बाकीच्या माध्यमातनं तोडफोड करून प्रसारित करण्यात आले किंवा ते फिरवत आहेत ते. आणि राजाभाऊ राऊतांसारखे भावासारखे एक खंबीर नेतृत्व तिथले आमदार बार्शीमध्ये जेव्हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी आहेत तेव्हा तिथं मला ते निवडून देतील असं म्हणजे शंभर टक्के जास्तीत जास्त विजयी मताने निवडून देतील हेच मी तिथं बोललेले होते. पण त्या दोन्हीचं कनेक्शन करून हे तोडफोड करून हे प्रसारित करण्यात आलेलं आहे. आमच्या तिन्ही महायुतीच्या घटकांचं एकच लक्ष आहे, नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आणि महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणायचं. हे तिन्ही युतीमध्ये खडा टाकण्याचं काम ह्या अशा खोडकरपणामुळे होतंय.